थोर महात्मे होऊन गेले, आपण त्यांचे चरित्र कुठे कुठे भिरकून दिले. ना रात्र म्हणली ना दिवस म्हणला, सूर्य अंधारात गेला.
माझ्यासोबत आता आहेत, काय नाव सर आपलं?
श्रीमंत बंडू यादव.
shrimant yadav. shrimant yadav साहेब, काय
पत्रकार पण आहे, लेखक, साहित्यिक, सगळा काय. मी जागतिक लेवलचा माणूस पण आहे. मला निसर्गाचं ज्ञान प्राप्ती पण आहे, सिद्धी प्राप्ती आहे. मी आता जे वार्ता करणार आहे, बोलणार आहे, देशभक्ती राष्ट्रभक्ती या नात्यानं बोलणार आहे. मला स्पष्ट असं म्हणायचं आहे की अमित शहा जे बोलले ते अत्यंत चुकीचं बोललेले आहेत. का स्वर्ग आणि फॅशन झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची असे ते म्हणतात आणि त्याला पण विरोध पक्षांनी विरोधच केलेला आहे. ती जरी किती चांगली बाब असली तरी ते संविधानाला अंतःकरणात मानत नाहीत. त्यावेळेला दिसून असं आलेलं आहे. परभणी जो कॉम्बिंग ऑपरेशन झालं ते माणुसकीला हीन काळीमा या देशाला झालेला आहे. इतकंच काय, पण या देशातील बहुजन, वंचित, मागासवर्गीय आणि मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी हे सुद्धा या आंदोलनात दिसले नाही. फक्त बुद्धिस्ट माणसं 95% दिसतात. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय दिला, स्त्रियांना दिला, पुरुषांना दिला. असो नगरपंचायत असो किंवा ग्रामपंचायत असो, जोपर्यंत आम्ही सामाजिक आर्थिक विषय ते परीघ उघडत नाही. साहेबांनाच मी विनंती केली, Sanvidhan Varta त्यांचं पण मी पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करीत आहे. आणि मी त्यांना म्हणलं की मी सुद्धा शीघ्र कवी आहे. तर ही शीघ्र कविता, थोर महात्मे होऊन गेले, आपण त्यांचे चरित्र कुठे कुठे भिरकून दिले. ना रात्र म्हणली ना दिवस म्हणला, सूर्य अंधारात गेला, चंद्र झाकळून गेला, निबाळ निळ आबाळ फाटलं, संविधानाचा अहंकार या देशात झाला. सगळेच गेले बगळे नाटक करण्याचे, जय भीम म्हणण्याचे, सत्ताधारी विरोध पक्ष सगळेच नवरंगी ढंगी मंचावर आले आणि सगळेच झाले भोळे खुळे. पण या देशाचं स्वातंत्र्य, या देशाचं सामाजिक, या देशाचे संविधान महत्व गाऊ या बुद्धिवंतानो, महिलानो, जागृत व्हा. सर्व धर्माच्या जातींना फायदा दिला, कधी आम्हाला भारतीय मानव जातीला विद्रोहाची अक्कल येणार. गुलामीत गेल्यानंतर साखळ दंडाच्या बोंबा मारून काही उपयोग, काही उपयोग. जय भीम, जय भीम, जय भीम.